मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली बालभारती एकात्मिक पाठ्यपुस्तक भाग एक गणित विभागाअंतर्गत पान क्रमांक छप्पन्न वरील सहा ची ओळख व लेखन, अंक सहाची ओळख व लेखन हा घटक पाहणार आहोत. चित्रात दाखवल्याप्रमाणे हा घटक आज आपण समजून घेऊया. यामध्ये सहाची ओळख आपल्याला दिसेल. सुरुवातीला सहाची ओळख व लेखनमध्ये सहा सहा कसे काढायचे ते पहा. सहा. त्यानंतर वरचे जे चित्र आहेत ते किती आहेत मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आपण त्याला काय केलंय, गोल केलेला आहे. त्यानंतर परत एकदा आता मध्ये जे चित्र आहेत ते आपण पाहूया आणि ते मोजून त्याला गोल करूया. ते सहा आहेत का बघा. किती आहेत मोजलेत का? सहा. आणि आपण त्याला आता काय केलेलं आहे, गोल केलेला आहे. यानंतर पहा आपल्याला सहा मणी काढायचे आहेत. सहा मणी काढायचे आहेत. चला आपण मणी काढूया आणि तुम्हीही पुस्तकात काढा. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. किती मणी काढायचे? बरोबर सहा मणी काढा. आता आपण हाताची बोटं मोजणार आहोत. त्याला अगोदर गोल करूया आणि गोलाच्या आतली बोटं मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. किती बोटं आहेत? सहा बोटे. आतापर्यंत काय बघितलं बघा, चित्रांना गोल केलेत, मणी काढलेत. यानंतर आपण झुरळ पाहूया. किती पाय आहेत त्याला मोजा. झुरळाला पाय सहा हवे तर मोजून पहा. पुढच्या बाजूला ज्या दोन आहेत त्या मिशा आहेत आणि बाकीचे पाय आहेत. किती पाय आहेत मोजा. झुरळाला पाय सहा हवे तर मोजून पहा. यानंतरचा स्वाध्याय असा आहे, दोरी अशी ठेवायची का त्या दोरीच्या मध्ये किती वस्तू आल्या पाहिजे? सहा. अशा पद्धतीनं दोरी तुम्ही ठेवलेली आहे. आणि दुसऱ्या याच्यामध्ये पहा, बरोबर किती होड्या आल्यामध्ये दोरीमध्ये? सहा. किती होड्या आल्यात? सहा.
आता हाता हाताला बोटं किती आहेत सांगा. बोटे किती मोजून सांगा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. कशी लिहायची सहा? आणि अक्षरी पण सहा. यानंतर आपण सहा गिरवून घेणार आहोत. आधी अगोदर ठिपके जोडून सहा पूर्ण करून घेऊया. सहा. या पद्धतीने तुम्ही पुस्तकामध्ये हा स्वाध्याय काय करायचा आहे, पूर्ण करून घ्यायचा आहे. या पद्धतीने वरच्या रेघेतले सर्व सहा हे गिरवून घ्या आणि खालच्यामध्ये मोकळ्या जागेमध्ये आपल्याला किती लिहायचे आहेत? सहा. सहा, सहा, सहा आणि सहा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय शिकलोय तर सहा वस्तू सहा कशा मोजायच्या आणि सहा कसे गिरवायचे आणि सहा कसे लिहायचे. पुस्तकामध्ये हा स्वाध्याय पूर्ण करून घ्या. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.